नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काय आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. दोन हजार चोवीस मध्ये जेवढेही महत्त्वाचे जे काही स्पोर्ट्स झालेले आहेत, क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत, त्याच्यावरती आपण प्रश्न घेणार आहोत. दोन हजार चोवीस मध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, शंभर नाही दोनशे टक्के याच व्हिडिओमधील तुम्हाला बरेच प्रश्न बघायला भेटणार आहेत. मी अजून पण सांगतो, या ठिकाणी वही पेन घेऊन बसा, एक एक प्रश्न अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे, लिहून घ्या. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? I P L दोन हजार चोवीस जे काही पुरुषांचं झालं ते कोणत्या संघाने जिंकलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, के के आरने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या वर्षीचं दोन हजार चोवीसचं सतराव्या क्रमांकाची जी काही आवृत्ती होती ती या ठिकाणी जिंकलेली आहे. हे जे काही I P L झालं दोन हजार चोवीसचं सतराव्या क्रमांकाचं, याच्याबद्दल काही महत्त्वाचे चार पाच पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिली गोष्ट, तुम्हाला विचारलं जाणार कितव्या क्रमांकाची आवृत्ती होती, तर सतराव्या क्रमांकाची. मग मला फक्त कमेंट करून सांगा, पहिल्या क्रमांकाची आवृत्ती केव्हा झाली, पहिल्या क्रमांकाच्या आवृत्तीचं विजेतेपद कोणी जिंकलं, या ठिकाणी या दोन गोष्टीचं मला उत्तर द्यायचं आहे. ही जी काही सतरावी I P L झाली होती त्याचं या ठिकाणी होस्ट केलं होतं आपल्या प्यारा भारताने, टायटल स्पॉन्सर होते आपले टाटाजी, विजेता झालं I P L दोन हजार चोवीसच्या सतराव्या आवृत्तीमध्ये के के आर, उपविजेता ठरलेले आहेत एस आर एच म्हणजेच सनरायझर्स हैदराबाद. हे जे काही I P L झालं दोन हजार चोवीसचं सतराव्या आवृत्तीचं, त्याच्यामध्ये पर्पल कॅप कोणी जिंकलेलं आहे तर हर्षल पटेल. पर्पल कॅप कशासाठी दिला जातो तर सर्वाधिक विकेट्स घेणाऱ्या खेळाडूला. हर्षल पटेल यांनी किती विकेट घेतले तर एकूण चोवीस विकेट घेतले. आणि हर्षल पटेल कोणत्या टीमकडून खेळतात तर पंजाब किंग्स. याच्याच उलट ऑरेंज कॅप असते. ऑरेंज कॅप कशासाठी दिली जाते तर सर्वात जास्त धावा काढणाऱ्या खेळाडूला. कोणाला भेटले आहे ऑरेंज कॅप तर आपल्या विराट कोहली यांना. कोणत्या टीमकडून खेळतात तर आर सी बी कडून. आणि किती धावा काढल्या सातशे एक्केचाळीस. एवढी माहिती या ठिकाणी लिहून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, हे झालं पुरुषांच्या I P L बद्दल. पुढचा प्रश्न महिलांबद्दल आहे. डब्ल्यू I P L म्हणजेच वुमन्स प्रीमियर लीग दोन हजार चोवीस कोणत्या संघाने जिंकलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी या ठिकाणी एस आर एच, माफ करा, दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे आर सी बी. ऑप्शनमध्ये उत्तर दिलं नाही परंतु मला लगेच लक्षात आलं. ठीक आहे, तर आर सी बीने या ठिकाणी वुमन्स प्रीमियर लीग याची आवृत्ती जिंकलेली आहे. मग हे जे काय वुमन्स प्रीमियर लीग आहे याच्याबद्दल काही तीन चार पॉईंट्स ते लिहून घ्या. पहिली गोष्ट, याची कितवी आवृत्ती झाली तर दोन हजार चोवीस मध्ये महिलांचं जे काही I P L झालं त्याची दुसरी आवृत्ती झालेली आहे, बरोबर. कोणत्या ठिकाणी होस्ट करण्यात आलं तर आपल्या भारतामध्येच झालं. विजेता कोण ठरलं तर आर सी बी. कोणाला हरवलं तर या ठिकाणी डी सी ला म्हणजे दिल्ली कॅपिटलला. आता या ठिकाणी जसं आपण पुरुषांमध्ये पाहिलं पर्पल कॅप आणि ऑरेंज कॅप, अशाच प्रकारे महिलांच्या I P L मध्ये पर्पल कॅप कोणी जिंकलं तर श्रेयंका पाटील यांनी.
पर्पल कॅप दिलं जातं जास्तीत जास्त विकेट्स घेणाऱ्या खेळाडूला. श्रेयंका पाटील यांनी तेरा विकेट्स घेतलेले आहेत आणि ऑरेंज कॅप भेटला आहे एलिस पेरी यांनी यांनी या ठिकाणी सर्वाधिक धावा काढलेल्या आहेत तीनशे सत्तेचाळीस धावा. आणि या दोन्ही प्लेअर श्रेयंका पाटील आणि एलिस पेरी या आर सी बी कडून खेळतात. ठीक आहे, महिलांचा I P L झालं, पुरुषांचा I P L झालं. इयरबुकमध्ये नेमकं काय भेटणार आहे पहा. या ठिकाणी मी तुम्हाला एक सॅम्पल पेज दाखवला आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे एकशे पन्नास चालू घडामोडीचे प्रश्न. अशा प्रकारे तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट एकशे पन्नास एकशे पन्नास वन लाईनर परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले चालू घडामोडीचे प्रश्न मिळणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर अजून एक या ठिकाणी मी तुम्हाला सॅम्पल पेज दाखवतो. या ठिकाणी नाव काय आहे, महत्त्वाचे युद्ध सराव. वेगवेगळ्या देशासोबत भारताचे वेगवेगळे या ठिकाणी युद्ध सराव होत असतात, ते कोणकोणते आहेत, त्यांची नावे काय आहेत, याच्यावरती प्रश्नोत्तरे विचारले जातात. त्याच्यानंतर अजून एक या ठिकाणी सॅम्पल पेज दाखवलाय, महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प. प्रत्येक राज्यामध्ये जेवढेही व्याघ्र प्रकल्प आहेत त्याच्यावरती आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे. म्हणजे मला सांगायचा उद्देश काय आहे, हे अशा प्रकारच्या नोट्स तुम्हाला मिळणार आहेत दोन हजार चोवीसच्या इयरबुकमध्ये. याला घ्यायची एकदम सिंपल स्टेप आहे. तुमचा मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, हा स्कॅनर स्कॅन करा. या पी डी एफची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. हे नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला या ठिकाणी ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला संध्याकाळी सात वाजता तुम्हाला तुमच्या तुमच्या पर्टिक्युलर ग्रुपमध्ये पी डी एफ दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. पुढचा प्रश्न अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे, लिहून घ्या. दोन हजार चोवीस I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपला प्यारा भारत देश. तर भारताने या ठिकाणी दोन हजार चोवीसचं I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक वर्ल्ड कप या ठिकाणी पटकावलेला आहे. ठीक आहे, मग तुम्हाला असं विचारतील या वर्षी झालेले जे काही वर्ल्ड कप आहे त्याची आवृत्ती किती होती, तर नवव्या क्रमांकाची आवृत्ती होती. तुम्हाला असं विचारलं जाईल हे जे काही वर्ल्ड कप झालं ते कुठे आयोजित करण्यात आलं, तर अमेरिका आणि वेस्ट इंडिज या ठिकाणी. याच्यामध्ये विजेता कोण ठरला, तर आपला भारत देश. कोणाला हरवून, म्हणजेच उपविजेता कोण ठरला, दक्षिण आफ्रिका. हे जे काही वर्ल्ड कप झालं या वर्ल्ड कपमध्ये मालिकेतील सर्वोत्तम खेळाडू हा पुरस्कार कोणाला देण्यात आला, तर आपल्या जसप्रीत बुमराहला देण्यात आला. सर्वात जास्त धावा कोणी काढल्या, तर रहमान उल्ला गुरबाज या खेळाडूने काढल्या दोनशे एक्क्याऐंशी धावा आणि हा खेळाडू या ठिकाणी अफगाणिस्तान देशाला बिलॉंग करतो. सर्वाधिक जास्त विकेट्स कोणी घेतल्या, तर दोन खेळाडूने, आपल्या अर्शदीप सिंग यांनी आणि फजल हक फारुकी यांनी. अर्शदीप सिंग हे आपल्या भारताचे या ठिकाणी संघाचे टीम मेंबर आहेत आणि फजल हक फारुकी हे अफगाणिस्तानचे आहेत आणि योगायोगाने दोघांनाही प्रत्येकी सतरा सतरा विकेट्स घेतलेले आहेत.
त्याच्यानंतर जर तुम्हाला असं विचारलं, हे जे काही I C C पुरुष टी ट्वेंटी वर्ल्ड कप असतं याची पहिली आवृत्ती केव्हा झाली तर दोन हजार सात मध्ये. कोठे झाली तर दक्षिण आफ्रिका या ठिकाणी. कोणी जिंकली तर भारताने जिंकली. आणि कोणाला हरवून जिंकली तर पाकिस्तानला हरवून. कोणाला हरवून? पाकिस्तानला हरवून. पहिली आवृत्ती कोण हरलं? पाकिस्तान हरलं. काही हरकत नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. काय आहे प्रश्न? कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अर्जेंटिनाने या ठिकाणी कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस या ठिकाणी पटकावलेली आहे. जर तुम्हाला असं विचारलं कोणाला हरवून जिंकला आहे तर विजेता तर आहे अर्जेंटिना, परंतु उपविजेता कोण आहे तर कोलंबिया. ही जी काय स्पर्धा झाली होती कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा याच्यामध्येच त्याचं उत्तर आहे कोठे आयोजित करण्यात आली होती तर अमेरिका या ठिकाणी. आणि हे जे काय अर्जेंटिनानं विजेतेपद पटकावलेलं आहे हे अर्जेंटिनाचं कितवं टायटल आहे तर सोळावं टायटल आहे, सोळावं शीर्षक त्यांनी पटकावलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न या ठिकाणी ही जे काय या ठिकाणी खेळाचा प्रकार आहे हा दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाला आहे, म्हणजे यावर्षी याची पहिलीच आवृत्ती आहे. खेळाचं नाव काय आहे, चॅम्पियनशिपचं नाव काय आहे? वर्ल्ड चॅम्पियन्स ऑफ लिजंड्स म्हणजे महापुरुषांची जागतिक स्पर्धा दोन हजार चोवीस ही कोणी जिंकली आहे? तर याचं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अगेन पहिली आवृत्ती जिंकली आहे आपल्या भारताने, परत एकदा कोणाला हरवून तर पाकिस्तानला हरवून या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, विम्बल्डन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचं चॅम्पियनशिपचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक सी, कार्लोस अल्काराज असं त्यांचं नाव आहे. स्पेन देशाचे खेळाडू आहेत. विम्बल्डन दोन हजार चोवीस ही जी काही चॅम्पियनशिप झाली होती त्याच्यातील मेन्स सिंगलचं चॅम्पियनशिपचं विजेतेपद म्हणजेच पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे कार्लोस अल्काराज यांनी. विशेष म्हणजे दोन हजार चोवीसचं तर जिंकलंच जिंकलं, दोन हजार तेवीसचं विम्बल्डन पुरुष एकेरीचं चॅम्पियनशिपचं विजेतेपद सुद्धा कार्लोस अल्काराज या खेळाडूने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, विम्बल्डन दोन हजार चोवीस महिला एकेरी चॅम्पियनशिपचं विजेतेपद कोणी जिंकलं आहे? तर पर्याय क्रमांक बी बार्बोरा क्रेझिकोवा असं त्यांचं नाव आहे आणि या महिला खेळाडू झेक प्रजासत्ताक या देशाला बिलॉंग करतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, दोन हजार चोवीस फ्रेंच ओपन पुरुष एकेरी चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, परत एकदा कार्लोस अल्काराज, कार्ल्स अल्काराज म्हटलं तरी काय हरकत नाही. तर यांनी या ठिकाणी फ्रेंच ओपन पुरुष एकेरी चॅम्पियनशिपचं विजेतेपद जिंकलेलं आहे. स्पेन देशाचे खेळाडू आहेत. लक्षात आलं, हे जे काय कार्ल्स अल्काराज आहेत यांनी विम्बल्डन जी काय स्पर्धा झाली दोन हजार तेवीस आणि चोवीसचं त्याचं पुरुष एकेरीचं विजेतेपद जिंकलं. याच कार्ल्स अल्काराजने या ठिकाणी फ्रेंच ओपनचं मध्ये सुद्धा या ठिकाणी पुरुष एकेरीचं चॅम्पियनशिप जिंकलेलं आहे. त्याच्यामुळे प्रश्न शंभर टक्के विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस फ्रेंच ओपन महिला एकेरी चॅम्पियनशिपचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इगा स्विटेक असं त्यांचं नाव आहे. पोलंड देशाच्या या महिला खेळाडू आहेत, त्यांनी या ठिकाणी दोन हजार चोवीस फ्रेंच ओपन महिला एकेरी चॅम्पियनशिप जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, पंधरावा U E F A champions league कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी रिअल माद्रिदने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बोरुसिया डॉर्टमुंड यांना हरवून पंधराव्या क्रमांकाची ही जी काही आवृत्ती होती U E F A champions लीगची ती या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, शारजा चेस चॅलेंजर्स दोन हजार चोवीस कोणत्या खेळाडूने जिंकलेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दिव्या देशमुख यांनी या ठिकाणी शारजा चेस चॅलेंजर्स दोन हजार चोवीस ची या ठिकाणी चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, माद्रिद ओपन जे की टेनिस या खेळाशी संबंधित आहे हा चषक किंवा कप, तर माद्रिद ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचा विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए रशियाचे खेळाडू आहेत आंद्रे रुबलेव असं त्यांचं नाव आहे. माद्रिद ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचं विजेतेपद त्यांनी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, माद्रिद ओपन टेनिस स्पर्धा ही जी काय दोन हजार चोवीस मधील महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर परत एकदा या ठिकाणी पर्याय क्रमांक बी इगा स्विटेक ज्या की पोलंड देशाच्या महिला खेळाडू आहेत त्यांनी याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. चौदावा आणि पंधरावा प्रश्न लक्षात घ्या. थायलंड ओपन दोन हजार चोवीस बॅडमिंटन पुरुष दुहेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए चिराग शेट्टी आणि पर्याय क्रमांक बी सात्विक साईराज रंकी रेड्डी या दोघांनी या ठिकाणी थायलंड ओपन दोन हजार चोवीस बॅडमिंटन पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, फ्रेंच ओपन दुहेरी दोन हजार चोवीसचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर परत एकदा पर्याय क्रमांक सी हेच या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए चिराग शेट्टी आणि पर्याय क्रमांक बी सात्विक साईराज रंकी रेड्डी या दोघांनी या ठिकाणी हे जे काय फ्रेंच ओपन दुहेरी दोन हजार चोवीसचं विजेतेपद आहे ते या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसची रणजी ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकलेली आहे? सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आपल्या मुंबईने या ठिकाणी दोन हजार चोवीसची रणजी ट्रॉफी या ठिकाणी जिंकलेली आहे. कोणाला हरवून? तर विदर्भाला हरवून. प्रश्न का महत्वाचा आहे लिहून घ्या. मुंबईने तब्बल आठ वर्षानंतर रणजीचं विजेतेपद पटकावलेलं आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, Formula One Canadian Grand Prix दोन हजार चोवीस कोणी जिंकलेली आहे? सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मॅक्स वर्स्टापेन असं त्या खेळाडूचं नाव आहे. या खेळाडूने Formula One Canadian Grand Prix दोन हजार चोवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. मग लगेच आपण काय करूया, दोन हजार चोवीस मध्ये जेवढ्याही आत्तापर्यंत ग्रँड प्रिक्स झालेले आहेत या सर्व ग्रँड प्रिक्सचे विजेतेपद कोणी जिंकलंय त्याच्यावरती नजर मारूया. मी अजून पण सांगतो, टाइमपास करू नका, वही पेन घेऊन बसा, लिहून घ्या. बहरीन ग्रँड प्रिक्स जिंकलेला आहे मॅक्स वर्स्टापेनने. Saudi Arabia grand prix Max वर्स्टापेनने जिंकला आहे. ऑस्ट्रेलियन हे जिंकलं आहे कार्लोस सेन्ज या खेळाडूने. जपानीज हे जिंकलं आहे मॅक्स वर्स्टापेनने. चायनीज हे जिंकलं आहे मॅक्स वर्स्टापेनने. मियामी हे जिंकलं आहे लँडो नोरिस या खेळाडूने. एमिलिया रोमाग्ना हे जिंकलं आहे लेविस हॅमिल्टनने. मोनॅको हे जिंकलं आहे चार्ल्स लेक्लर्क या खेळाडूने. स्पॅनिश हे जिंकलं आहे मॅक्स वर्स्टापेनने आणि ब्रिटिश ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस हे जिंकलं आहे लेविस हॅमिल्टन या खेळाडूने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार चोवीस कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए हरियाणा या राज्याने या ठिकाणी ही जी काही पहिली आवृत्ती आयोजित करण्यात आली होती दीव या ठिकाणी, दमन दीव आहे ना त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार चोवीस, त्याची पहिली आवृत्ती जिंकली आहे हरियाणाने. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युथ गेम दोन हजार चोवीस कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने या ठिकाणी ही जी काही सहावी आवृत्ती आयोजित करण्यात आली होती दोन हजार चोवीस मध्ये तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत ती आवृत्ती या ठिकाणी पटकावलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार चोवीसचा विजेता कोण ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी चंदीगड युनिव्हर्सिटी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, सुलतान अजलान शाह कप दोन हजार चोवीस हा जो काही कप आहे तो कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी जपानने या ठिकाणी त्यांचं पहिलं टायटल जिंकलेलं आहे पाकिस्तान या देशाला हरवून सुलतान अजलान शाह कप दोन हजार चोवीसचा. कुठे आयोजन करण्यात आलं होतं या चॅम्पियनशिपचं? तर मलेशिया या ठिकाणी. पुढचा प्रश्न, आशियाई वरिष्ठ चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर पर्याय क्रमांक सी दीपा कर्माकर असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी ताशकंद उझबेकिस्तान या ठिकाणी ही चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये आशियाई वरिष्ठ चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे दीपा कर्माकर आणि अशा प्रकारचं सुवर्णपदक जिंकणारे हे पहिले भारतीय खेळाडू ठरलेले आहेत. पुढचा प्रश्न, दोन हजार सत्तावीस मधील महिला फिफा वर्ल्ड कप कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार तेवीसचं कोण जिंकलं आहे, तर दोन हजार तेवीसचं जिंकलं आहे स्पेनने महिला फिफा वर्ल्ड कप. दोन हजार सत्तावीस कोठे होणार आहे? तर ब्राझील देशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, दोन हजार सव्वीस मधील पुरुष फिफा वर्ल्ड कप कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? दोन हजार सव्वीस मधलं विचारलेलं आहे, बरोबर. तर कुठे आयोजित करण्यात आलं आहे? तर माझ्या मते पर्याय क्रमांक ए रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार बावीसचं कोण जिंकलं आहे, तर अर्जेंटिनाने जिंकलेलं आहे आणि दोन हजार सव्वीसचं कुठे होणार आहे? तर रशिया या देशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, भारताचा पंच्याऐंशी क्रमांकाचा ग्रँड मास्टर कोणता खेळाडू बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी पी श्याम निखिल असं त्यांचं नाव आहे. पी श्याम निखिल असं त्यांचं नाव आहे. माझ्या अंदाजानं तमिळनाडू राज्याला हे बिलॉंग करतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न जो की तुमच्यासाठी असणार आहे. राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस कोणी जिंकलेली आहे? राजस्थान, तमिळनाडू, महाराष्ट्र की गुजरात? तर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मला लक्षात येईल हा विद्यार्थी ही विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहेत. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना कमेंट करा. चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.